जे आता आपल्याकडे जे 1000 रुपयाला भेटणार तेच बाहेर मार्केटला तुम्हाला 2200 2300 असं रेंजमध्ये भेटणार.
ओके.
हे सगळे तुम्हाला बाहेर 4, 4.5, 5,000च्या खाली नाही भेटणार आणि हेवी लुकमध्ये येतील फुल लेहंगा पार्टी वेअर. आता लग्नाच्या सीझनमध्ये माझ्याकडे पण खूप चालते.
फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि आज मी ठाणा वेस्टला आलेली आहे आणि ठाणा वेस्टला फिरत असताना ना मला एक असं शॉप दिसलेलं आहे आणि तिथे तुम्हाला स्वस्त किमतीत मस्त असे रेडीमेड dress मिळतात. मुळात त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे तुम्हाला इथे dress खूप कमी किमतीत मिळतात. जे तुम्हाला ऑनलाईन 1,500-2 हजाराला dress मिळतात ते तुम्हाला फक्त 999ला इथे dress मिळतात. 1000च्या आत, 1500च्या आत इथे तुम्हाला कपडे मिळतात. आपण ते सगळं कलेक्शन बघणार आहोत, पण त्यासाठी तुम्हाला या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे ठाणे वेस्टला. ठाणे वेस्टला तुम्ही आलात की तुम्हाला नौपाडा रोडला यायचं आहे. नौपाडाला तुम्ही आलात की नौपाडाला तुम्हाला हनुमान मंदिर जे आहे तिथे यायचं आहे आणि हनुमान मंदिरच्या इथे आलात की तुम्हाला मल्हार बिल्डिंग दिसेल. शॉप नंबर 5 Naveli असं या शॉपचं नाव आहे. आपण आतमध्ये जाऊयात. लेफ्ट हँड साईडला माझ्या हे शॉप आहे, आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सुंदर कलेक्शन बघूयात. चला. तर मी आता Naveli शॉपमध्ये आलेली आहे आणि माझ्यासोबत आहेत या दुकानाचे ओनर उत्तम. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. मला असं कळालंय तुमच्याकडे जे ऑनलाईन कपडे, बाहेर जे ऑनलाईन कपडे 2,500-3 हजारला मिळतात ते फक्त 999ला मिळतात म्हणून.
ते माझ्या 1000 पासून स्टार्ट आहे.
येस, तर मला ते सगळं कलेक्शन बघायचं आहे, पण एवढं सुंदर कलेक्शन तुमच्याकडे ना खरंच की मला बघितल्या बघितल्या बाहेरून इकडचं कलेक्शन आवडलं, म्हटलं तुम्हालाही दाखवलं पाहिजे हे सगळे कलेक्शन, म्हणूनच आज मी आजचा हा व्हिडिओ बनवते.
ओके, बरोबर.
सगळ्यात आधी सांगा की स्टार्टिंग प्राइस जे जे आहेत ते.
1000 पासून स्टार्ट आहे आणि 1000 मध्ये पण चांगले चांगले तुम्हाला भेटणार. जे आता आपल्याकडे जे 1000 रुपयाला भेटणार तेच बाहेर मार्केटला तुम्हाला 2200 2300 असं रेंजमध्ये भेटणार.
ओके, काय काय येते दाखवा हजार.
माझ्याकडे 1000 मध्ये हे बघा, 1000 मध्ये नाव बघायला गेलं ना असे येतील, बनारसी बुट्टीमध्ये येतील.
वाव.
हे बघा 1000 रुपयाला येतील. बांधणी प्रिंटचे दुपट्टा येतील विथ खाली पेन्सिल पॅन्ट येतील, डबल शिलाई असणार.
ओके.
हे बघा हा 1000 रुपयाला येतील.
वाव.
हे स्ट्रेटमध्ये 1000 रुपयाला. 1000 रुपयामध्ये माझ्याकडे अनारकली पण आहे आणि स्ट्रेट पण आहे.
अनारकली पण आहेत तुमच्याकडे?
हो, 1000 रुपयाला अनारकली पण भेटणार.
ओके.
असे नायरामध्ये पण हे बघा, असे नायरा बघायला गेलं तर नायरामध्ये पण येतील 1300 रुपयाला येतील.
वा.
चिकनकारी वर्क येतील, प्युअर चिकनमध्ये येतील, प्युअर शिफॉनमध्ये येतील, दुपट्टा सगळे येतील.
ओके, अनारकली दाखव.
असे अनारकलीमध्ये येतील 1000 रुपयाला येतील, शिफॉनमध्ये
1000ला. वा. हे सगळे 1000चे आहेत का?
हे 1000 मध्ये येतील.
वाव.
आणि लेहंगा बघायला गेलं लेहंगामध्ये पण भेटणार 1000 मध्ये, 1000 मध्ये पण आहे लेहंगामध्ये.
वा. आणि हे कितीला आहे लेहंगा?
हे 1000 रुपयाला येतील.
हा लेहंगा 1000चा आहे.
हो, हेवी, हो हेवी ब्लाऊज येतील, बनारसी वर्कमध्ये पूर्ण फुल घेरामध्ये घागरे येतील, फुल घेरामध्ये विथ can can असणार आणि दुपट्टा प्लस फॅन्सी दुपट्टा येतील.
वाव. आता सध्या लग्नाचा सीझन सुरू आहे. वाव, किती घेर आहे आणि त्याला मस्त. हो हो. वा, खूप सुंदर असा हा सेट आहे.
हे सगळे आपल्या स्वतःचेच मॅन्युफॅक्चर
आणि तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे?
मॅन्युफॅक्चर
ओके. सो आता आपण हे कितीला आहे?
आणि सगळे होलसेल भावात भेटणार.
वा, हा कितीला आहे?
हे बघा,
1000ला पण युनिक भेटेल, असं नाही की सगळे कॉमन कॉमन भेटणार.
अशा टाईपमध्ये घेणार तर हे बघा, हे अशा टाईपमध्ये तुम्हाला 1500 म्हणजे 1000 15,000 पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये, म्हणजे 1500 2000 पर्यंत भेटणार तुम्हाला.
वाव, हा खूप सुंदर आहे. हा एक दाखव. हा पण अनारकली.
प्रत्येकामध्ये 2-2 3-3 शेड पण भेटणार तुम्हाला.
हे सगळे ऑनलाईन मी बघितले dress. याची काय प्राइस आहे इथे?
हो, हे 1800 पर्यंत येतील, 1800 रुपयाला येतील.
1800 पर्यंत. वा, आणि याचे दुपट्टा पण भरीव आहे एकदम.
आणि अशा इंडो वेस्टर्न टाईपमध्ये कॅटलॉग पीस आयटम पण भेटतं माझ्याकडे.
तिकडे तुमच्याकडे मिळतं का?
हां, चिकन करी जॅकेटमध्ये येतील.
हा एक दाखवा. वाव, हा कितीला आहे?
हे बघा, 1500 रुपयाला येतील.
मस्त.
आणि क्वालिटी वाईज पण एकदम मस्त दिलं.
कपडे कलरचे 1000वाले घेतले ना तरी गॅरंटी येणार.
हो, कलर नाही जात ना?
हां, कलर नाही जात, कलरचे बबल्स पण नाही येणार.
कलरचे कपड्याची फुल गॅरंटी.
वाव,
हे बघा, असे घेणार ते 1600 पर्यंत येतील. फ्रंट कटमध्ये येतील विथ पॅन्ट आणि दुपट्टा सगळं.
वा.
हे इंडो वेस्टर्न येतील, 1800 पर्यंत येतील.
ओके, ह्याच्यासोबत काही पॅन्ट असते का?
हो, याच्यासोबत म्हणजे असं पूर्ण सेट येतील. हे बघा, असं पूर्ण सेट येतील, असं ब्लाऊज येतील, हँडलूमचं जॅकेट येतील विथ ऑल ओव्हर फुल सेलमध्ये प्लाझो येतील.
प्लाझो येते. वाव, खूप सुंदर असं कलेक्शन आहे यांच्याकडचं आणि खूप छान छान ड्रेसेस आहेत.
हे बघा, अशा हॅवीमध्ये आता हे माझ्याकडे जे नेटमध्ये घागरा अशा घ्यायला जाणार ना ते हे 1600 रुपयाला भेटणार. आणि हे सगळे तुम्हाला बाहेर 4, 4.5, 5,000च्या खाली नाही भेटणार. आणि हॅवी लुकमध्ये येतील, फुल लेहंगा पार्टी वेअर. आता लग्नाच्या सीझनमध्ये माझ्याकडे पण खूप चालते.
कितीला हा?
हा 1500 रुपयाला येतील, 1500 रुपयाला.
1500. Wow, nice.
याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटणार, कलर, डिझाईन, वर्क, दुपट्टा पण फॅन्सी. असं इंडो वेस्टर्नमध्ये असं प्लाझो पण आहे, हे असं प्लाझो टाईपमध्ये येतील. हे पण 1600 रुपयाला येतील.
मस्त आहे.
ब्लाऊज येतील, जॅकेट येतील.
मस्त आहेत सगळे dress कलेक्शन छान आहे तुमच्याकडचं. मुळात सगळं ट्रेंडिंग कलेक्शन आहे. आपण पुढे बघूयात.
कॉट सेट रेग्युलरमध्ये कॉट सेट पण भेटणार.
हे खाली खूप आहेत, हे पण दाखवा.
हे इंडो वेस्टर्न टाईपमध्ये येतील,
हे पण दाखवा. हा दाखवा.
अनारकलीमध्ये येतील.
तो मगाशी आपण ग्रीन बघितला त्यामध्ये कलर आहे का हा?
हां, त्यामध्ये थोडं वेगळं पॅटर्नमध्ये येतील.
ह्याचा कितीला? हा कितीला आहे?
तर ते 1800 रुपयाला येतील.
वा.
फॅन्सी ओढणी येते प्लस, आणि हँड वर्कचं फुल ओढणी येतील, वर्कचं फुल ओढणी.
नाईस. हा पण खूप सुंदर आहे.
इंडो वेस्टर्न 1500 पर्यंत येतील. कॅटलॉग पीस येतील
वा.
आलिया कट टाईपमध्ये.
ही त्याची मगाशा याची ओढणी.
तो ब्लू कलर, हां, याच्यातला अशा टाईपमध्ये येतील. हे अशा टाईप 1600 रुपयाला येतील अनारकलीमध्ये येतील.
वा. हे सगळे कपडे तुमची स्वतः बनवता?
हे मी स्वतः बनवते. क्वालिटीची, कपड्याची वगैरेची फुल गॅरंटी आहे.
हा पण एक दाखवा.
1000मध्ये पण ज्या वस्तू भेटणार ना तेच तुम्हाला बाहेर 2000 मध्ये भेटणार.
2000च्या रेंजमध्ये.
हो,
वाव, मेहंदीसाठी वगैरे किती सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
1600 रुपयाला देईल. कॉन्ट्रास्ट दुपट्टा देईल.
1600.
शेड पण भेटणार.
वाव, कलर्स खूप रेंज आहेत का याच्यामध्ये?
हो, 2-3 शेडमध्ये देईल. असे इंडो वेस्टर्न टाईपमध्ये असे मध्ये पण भेटणार. 1800 रुपयाला देईल. हल्दी फंक्शनमध्ये विनॅकमध्ये येतील आणि विथ प्लाझो येतील.
हळदीसाठी वगैरे. हे कितीला?
1800 रुपयाला येतील आणि दोन्ही बाजूला वर्क येतील प्लाझोमध्ये.
वर्क येतो. वाव, हा किती सुंदर. हा 1000 रुपये.
हा 1000 रुपयाला येतील.
वाव.
1000 रुपयाला येतील. कॉन्ट्रास्ट दुपट्टा येतील.
हो, नाईस.
स्टँड कॉलर
हा 1000ला सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट दुपट्टा आहे.
कॉन्ट्रास्ट दुपट्टा. राणी कलर आपण 1000 रुपयाला येतील. आपण चांगलं देईल. आपण मटेरियल वाईज पण चांगलं येतील. 1000 रुपयाला येतील.
वाव, हा 1000 किती सुंदर आहे.
1000 रुपयाला येतील. आणि फॅन्सी ओढणी येतील.
ओढणी पण किती सुंदर आहे. हो,
अशा विनॅकमध्ये गेलं गेलं विनॅकमध्ये माझ्याकडे 1300 1000 पासून स्टार्ट आहे.
13. आणि ह्या कितीला आहे?
हा 1300 रुपयाला येतील.
हा वाव, हा पण अनारकली आहे का?
हां, नाही, स्ट्रेटमध्ये येतील.
वा, हा किती सुंदर आहे. हा एक dress दाखवा.
हां, अशा येतील. हा 1000 रुपयाला येतील. अशा टाईपमध्ये माझ्याकडे 1000मध्ये पण आहे.
हा dress आहे का पूर्ण?
पूर्ण dress येतील.
वाव, छान.
दुपट्टा सकट 1000 रुपयाला येतील.
आणि हे कॉटन आहे का?
हां, हे कॉटनमध्ये येतील.
हे दाखवा.
हे कॉटन प्रिंटमध्ये येतील. प्रिंटमध्ये माझ्याकडे दुपट्टा सेट पण आहे. दुपट्टा सेट घ्यायला गेलं तर 500 रुपयाला, 500 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, कॉर्डसेट पण मिळतात.
आणि कॉट शर्ट पण आहे. हो, कॉट शर्ट पण आहे.
ओके, हा एक दाखवा. याच्यामध्ये कलर किती आहेत?
हे बघा, हे हा सिंगल कलर कॅटलॉग पीस येतील.
वाव, खूप सुंदर आहे. आणि ही पॅन्ट आहे का त्याच्यासोबत?
हे पॅन्ट येतील आणि दुपट्टा सगळे येतील.
याचा दुपट्टा नाही आहे.
दुपट्टा पण आहे, नेटचे दुपट्टा येतील.
Okay, nice. कितीला हा?
1500 रुपये. हे प्रिंटमध्ये विनॅकमध्ये 1300 रुपयाला येते. अशा विनॅक हा पण 1300 रुपये ब्रॉकेटमध्ये येतील.
हा दाखवा ओपन करून.
पूर्ण ब्रॉकेट येतील. ग्लास चंदेरीमध्ये येतील.
कितीला आहे हा?
1500 रुपयाला येतील.
1500 रुपये. त्याच्याबरोबर ओढणी आणि पायजमा पण आहे.
हां,
वाव, हा पण खूप सुंदर आहे.
1700पर्यंत हेवी दुपट्टामध्ये येतील.
वा,
दुपट्टा प्लस हेवी
हा एक दाखवा.
असे येतील. 1200 रुपयाला येतील विनॅकमध्ये.
वाव, खूप सुंदर आहे.
क्वालिटी वाईज पण चांगलं, सोबर कॉन्ट्रास्ट दुपट्टा.
सिम्पल आणि सोबर. येस. आणि हे कॉटन आहेत.
हे कॉटन बेजमध्ये मस्लिम कॉटन येतील. मस्लिममध्ये पण प्युअर मस्लिम येतील. दुपट्टा पण असं म्हणजे याच्यामध्ये दुपट्टा फुल दुपट्टा येतील. साधे दुपट्ट्यावाले नसणार, फुल दुपट्टा साडीसारखा दुपट्टा येतील.
वाव,
ऑल ओव्हर प्रिंट येतील. कपडा क्वालिटी वाईज पण चांगले येतील. इस्त्रीचं गरज नाही. कलर विलरचं पण गॅरंटी येतील. बबल्स पण नाही येणार.
किती सुंदर आहे हा पण.
हे बघा. आणि नऊवारी पण आहे माझ्याकडे रेडीमेड.
रेडीमेड नऊवारी पण आहे का?
नऊवारी या आठवड्यामध्ये नऊवारीमध्ये येतील.
वाव. रेडीमेड आहेत का?
हो, रेडीमेड हे नऊवारीमध्ये माझ्याकडे 1600 पासून स्टार्ट आहे.
कितीला मिळतात नऊवारी तुमच्याकडे?
1500 1600.
कोणता कोणता नऊवारी आहेत पण तुमच्याकडे?
नऊवारीमध्ये राजलक्ष्मी आहे, विजयलक्ष्मी आहे. हे बघा.
ब्राह्मणी वगैरे पण मिळते.
हो, ब्राह्मणी पेशवाई.
ब्राह्मणी पेशवे.
ही कितीला आहे?
हे बघा,
ही कितीला आहे?
हा 1700 रुपयाला येतील.
वाव, चांगलं आहे. म्हणजे 1700ला शिवून आणि साडी.
रेडीमेड. हां,
डायरेक्ट रेडी टू वेअर आहे. नाही तर असं बाहेर 1500 रुपये शिलाईच घेतात, आपल्याकडे 1500मध्ये रेडीमेड.
हो हो, साडी सकट. किती सुंदर आहे ही साडी. ही नऊवारी आहे.
नऊवारी येतील.
वा
तसं
कॉट सेट पण आहे. प्लेन कॉट सेट पाहिजे, प्लेन कॉट सेट देईल. 600 रुपयाला येतील. कॉट सेट क्वालिटी वाईज पण खूप चांगले येतील
वाव, खूप सुंदर आहे.
कपडा बघून
क्वालिटी.
हो हो, इकडच्या सगळ्याच कपड्यांचा कपडा मला प्रचंड आवडलाय.
हेच बाहेर तुम्हाला.
असं नॉर्मल प्रिंटमध्ये पण भेटणार तुम्हाला. हे 600 रुपयाला येतील. असे 600 हे प्रिंटमध्ये शॉर्टमध्ये येतील. असं हे
तुमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे म्हणून स्वस्त आहे का तुमच्याकडे?
हा, आम्ही कसं बाहेरच्या एकदम म्हणजे पूर्ण कपडा वगैरे घेऊन आहे ना, दुकानवाल्याला नाही देत, तेच आम्ही फायदा गिराकला देतो.
500 रुपयाला येतील. आम्ही स्वतः बनवतोच ते.
वाव, छान आहे. म्हणजे इथे तुम्हाला स्वस्त दरात ना मस्त असे कपडे रेडीमेड मिळणार आहेत. त्याला कॉर्डसेट 600 रुपयांपासून आहेत आणि बाकी कपडे तर 1000 पासून आहेत. 1000, 1500, 2000ची इथे रेंज आहे. मस्त दुकान आहे, मला खूप आवडलं यांच्याकडचं कलेक्शन. तुम्ही इथे नक्की या, व्हिजिट करा आणि खूप सारी shopping करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.